आपल्यासोबत आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नाना, आता आपण बघतोय चार फेज झालेले आहेत, पाचवा फेज आता सुरू होते, कसा प्रोत्साहन मिळतो?
एकदम चांगला प्रतिसाद आहे आणि अ, महाविकास आघाडी बहुमतानं महाराष्ट्रामध्ये जिंकेल.
नाना, अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळत आहे. खरं तर आता पाचवा टप्पा असताना केंद्रांच्या आपण पाहतोय फौज आपल्याला भाजपची या ठिकाणी पाहायला मिळत आहे, कसं पाहताय?
घाबरलेले लोक आहेत, त्यामुळे वारंवार महाराष्ट्रात येऊन काही संधी मिळेल का याचा ते प्रयत्न करतात आहेत, त्याला काही यश येणार नाही.
आज मोदींची सभा होते आणि काल आपण पाहतोय की जो रोड शो झाला होता त्यावेळेला अनेक घटना ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळाल्या, कसं पाहताय?
जेवढे मोदी आमच्या अ, महाराष्ट्रात येतील तेवढाच फायदा महाविकास आघाडीला होईल आणि त्यांनी आलं पाहिजे.
नाना, एक सवाल, एक प्रश्न असा सुद्धा आहे की बारामतीचं जे इलेक्शन झालं होतं तेव्हापासून अजित पवार हे सध्या कुठे दिसत नाहीयेत, नाराजी आहे की ते आजारपणाचं कारण समोर येत आहे?
महायुतीमध्ये महाभारत चाललेलं आहे, त्याचे परिणाम आतापासून दिसायला लागलेले आहेत. त्यांचे अनेक लोक आमच्या संपर्कात आहे आणि अ, आतापासूनच महायुतीमध्ये महाभारतातली बिघाडी सुरू झालेली आहे हे आपण पाहतोय.
नाना, एक शेवटचा प्रश्न आहे, पाचवा टप्पा होतोय, किती सीट येतील, काय अंदाज आहे?
महाराष्ट्रामध्ये चाळीसच्या वर जागा या महाविकास आघाडीच्या येतील असं चित्र आज आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole. आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये आता पाचव्या टप्प्यातील इलेक्शन जे आहे ते आता वीस मे रोजी होणार आहे. त्यामुळे एकंदरीत संपूर्ण टप्प्यानंतर जेव्हा निकाल असेल त्यावेळेला काँग्रेसच्या महाराष्ट्रामध्ये आपण होते महाविकास आघाडीच्या एकंदरीत चाळीसहून अधिक सीट येईल असं सुद्धा अंदाज जो आहे तो Nana Patole यांनी वर्तवला आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.